नमस्कार शेतकरी बांधवांनो, 2023चा पीक विमा मंजूर झालेला आहे. काही शेतकऱ्यांना मिळत आहे, काही शेतकऱ्यांना मिळत नाही. पण आता प्रश्न पडलेला आहे की पीक विमा चेक कसा करायचा? तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने, तुमच्या मोबाईल नंबरनं तो पीक विमा तुम्ही चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार आहे हा प्रश्न पडलाच असेल. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटची लिंकसुद्धा मी तुम्हाला देतो आणि कसं चेक करायचं ते सुद्धा सांगतो. चला तर पाहू. नमस्कार, सर्वात अगोदर वेबसाईट दिलेली आहे PMFBY, या वेबसाईटवर जायचं आहे. नाहीतर तुम्हाला या व्हॉट्सअपला नंबर इथे दिसत आहे, इथं हाय पाठवा, या वेबसाईटची लिंक तुम्हाला पाठवून देईल. त्यानंतर फार्मर्स कॉर्नरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर लॉग इन फॉर फार्मर्सवर क्लिक करायचं आहे. जो आपला मोबाईल नंबर आहे तो आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर जो कॅप्चर कोड दिसत आहे तो कॅप्चर कोड व्यवस्थित भरायचा आहे. Request for OTP, OTP send होणार आहे आणि त्यानंतर OTP आपल्याला येणार आहे. त्यानंतर OTP आलेला आहे, तो OTP आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खरीपचा असेल तर खरीपचा, रब्बीचा असेल तर रब्बीचा सिलेक्ट करायचा आहे. पाहून घ्या, क्लेम दिसलेला आहे की टोटल क्लेम पेड केलेला आहे म्हणते. पॉलिसी नंबरसुद्धा दाखवला आहे, क्रेडिट डेटसुद्धा दाखवला आहे, सम इन्शुरन्स किती आहे ते सांगितलं आहे, एरिया किती आहे तो हेक्टरमध्ये दाखवलेला आहे. अशा प्रकारे तुमचा तो पीक विमा आहे तुम्ही चेक करू शकता.